आत्ताच एक विचार आला मनात की घर घेताना सगळ्यात महत्त्वाचं काय? कनेक्टिव्हिटी. MHADAचा डोंबिवलीमधला शिरढोण प्रकल्प या बाबतीत अनबिटेबल आहे. हम्म. आता हा प्रकल्प नेमका आहे कुठे? तर नवीन होणाऱ्या अलिबाग विरार महामार्गावरती, अटल सेतूपासनं फक्त एक तासाच्या अंतरावर, पनवेल एअरपोर्टपासनं पंचवीस किलोमीटरच्या अंतरावर, हुडाटणे मेट्रो स्टेशनपासून दोन किलोमीटरवरती आणि ऐरोली टनेलपासनं फक्त पाच किलोमीटरवरती. म्हणजे आज जर तुम्ही इथे घर बुक केलं तर उद्या मुंबईशी तुमचं नातं अजून जास्त घट्ट होईल. मग वाट कसली बघताय? MHADAच्या डोंबिवलीमधील शिरढोण प्रकल्पासाठी आजच संपर्क करा आठ शून्य शून्य सात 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 नऊ एक सात चार या नंबरवर, जिथे तुम्हाला मिळेल हक्काचं घर आणि हक्काचं समाधान.